Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर विसरवाडी ट्रॅक्टर पडले विहिरीत, ट्रॅक्टर खाली दाबून दोन युवकांचा मृत्यू, रेस्क्यू ऑपरेशन करून मृतदेह बाहेर काढले. नवापूर तालुक्यातील गताडी शिवारातील धरणाजवळ शेतात विहिरीचे खोदकाम करत असताना ट्रॅक्टर चालकाचे नियंत्रण सुटून विहिरीत पडले. या अपघातात ट्रॅक्टर चालक व त्याचा मित्र यांचा विहिरीत ट्रॅक्टर खाली दाबून पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील वागदी गावातील विश्वास जोगू गावित राहणार हडदाणी हा त्याचा मित्र कृष्णा काशीराम गावित राहणार वागदी यासोबत घेऊन गताडी शिवारातील धरणाजवळ ट्रॅक्टर क्रमांक MH 18 Z 7160 च्या सहाय्याने विहिरीचे खोदकाम करीत असताना चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर खोल विहिरीत पडून चालक विश्वास गावित आणि त्याचा मित्र कृष्णा गावित या दोघांचा ट्रॅक्टरच्या खाली दबून पाण्यात मृत्यू झाल्याची घटना घडली. दोन्ही दिनांक 24 मार्च रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास सदर घटना घडली. स्थानिक ग्रामस्थ व नातेवाईक यांच्या मदतीने रेस्क्यू ऑपरेशन राबवित दोन्ही युवकांचा मृतदेह विहिरीच्या बाहेर काढण्यात आला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस शिपाई अनिल राठोड, विजय चौधरी, दिनेश पाडवी, निखिल ठाकरे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून दोन्हीही युवकांचा विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी रात्री उशिरापर्यंत आणण्यात आले. दिनांक 25 मार्च मंगळवार रोजी सकाळी 9च्या सुमारास डॉक्टर प्रमोद वळवी यांनी दोन्हीही युवकांचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.